राष्ट्रीय चर्मकार महासंघ जिल्हा नांदेड यांच्या वतीने संत शिरोमणी रविदासजी रविदास यांचे स्मारक नांदेड शहरात उभारण्याची मागणी करण्यात आली आहे निवेदनातील प्रमुख मुद्दे स्मारकाची जागा वजीराबाद भागात गांधी पुतळ्याजवळ असलेली जुनी पाण्याची टाकी पाडून त्या जागेवर स्मारकाची उभारणी करावी उद्दिष्ट नांदेड शहरात इतर महापुरुषांचे स्मारक आहेत पण चर्मकार समाजाचे आराध्य दैवत संत रविदास यांचे स्मारक नाही हे स्मारक उभारल्यास शहराच्या सौंदर्यात भर पडेल आणि देश विदेशातील भाविकांना दर्शनासाठी सोयीचे होईल धार्मिक महत्व गुरु ग्रंथ साहिब मध्ये रविदास अमृतवाणीचा मोठा भाग असल्याने हे स्मारक भाविकांसाठी एक महत्त्वाचे श्रद्धास्थान बनेल मागणी या स्मारकामुळे समाजातील बांधवांना आनंद होईल आणि त्यांच्या भावनांचा आदर होईल हे निवेदन महासंघाच्या विविध पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेच्या आयुक्तांना दिले आहे नांदेड शहरामध्ये सर्वच महापुरुषांचे स्मारक पुतळे आहेत चर्मकार समाजाचे परिवर्तनवादी संत जागतिक कीर्तीचे संत शिरोमणी जगद्गुरू रविदास महाराजांचं स्मारक व्हावं अशी चर्मकार समाजाची मागणी खूप दिवसापासूनची आहे आणि इथं जे पाण्याची टाकी गा जे गांधी पुतळ्याजवळ आहे त्या ठिकाणी रविदास महाराजांचा पुतळा महानगरपालिकेनं चर्मक बसून चर्मकार समाजाला द्यावा या मागणीसाठी चर्मकार महासंघाचं मा, राष्ट्रीय चर्मकार महासंघाचं शिष्टमंडळ आज आयुक्त साहेबांना भेटलेलं राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने श्री रविदास महाराज यांचं स्मारक व्हावं ही मागणी अनेक दिवसापासूनची आहे पण त्या मागणीला दुजोरा देत कुठंतरी जागा उपलब्ध नसल्या कारणाने किंवा अनेक कारणाने तो आतापर्यंत झाला नाही आणि आता एक जागा उपलब्ध आहे ती म्हणजे गांधी बाजूला ज्या त्या ठिकाणी कॉम्प्लेक्स होत आहे त्या कॉम्प्लेक्समध्ये एक भव्य अशी महाराजाचा पुतळा व थोडं स्मारक आणि थोडं गार्डन व्हावं ही अशी सर्व नांदेड जिल्ह्यातील चर्मकार समाजाची अस्मिता आहे आणि भावना आहे आणि ती होण्यासाठी आज महानगरपालिकेला आम्ही आज निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनाचा प्रत घेऊन याची ही लढाई समोर पुढे ठेवू आणि हे पुतळा बसण्याचं काम जोपर्यंत काम होत नाही तोपर्यंत आम्ही हे लढा सुरू ठेवू की एवढी गवाई देतो आणि थांबतो जय